नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या श्री महालक्ष्मी देवीच्या पूजेसाठी कोणकोणतं साहित्य लागतं ते पाहणार आहोत. गणपती बाप्पांची मूर्ती लागणार आहे, श्री महालक्ष्मी देवीची मूर्ती, हार लागणार आहेत, फुलं पानं लागणार आहेत, सोबतच तुळशीपत्र लागणार आहे, 5 प्रकारची फळं लागणार आहेत. 5 प्रकारची फळं नसतील तर एकाच प्रकारची 5 फळं घेतली तरी देखील चालू शकतं. ओटीचं सामान लागणार आहे, विड्याचं सामान लागणार आहे, एक श्रीफळ लागणार आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, त्याचबरोबर साखर दुधाचा नैवेद्य, पंचामृत लागणार आहे, लाल वस्त्र लागणार आहे. पूजेसाठी रंगीत अक्षदा घ्यायच्या, त्याचबरोबर श्री महालक्ष्मी देवीचं एक पुस्तक व्रत लागणार आहे. पूजेच्या कडेने काढण्यासाठी रांगोळी लागणार आहे, पूजेसाठी पाणी लागणार आहे, हळदी कुंकू अष्टगंध लागणार आहे, त्याचबरोबर एक कलश लागणार आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, 2 दिवे लागणार आहे, समई लागणार आहे. पूजेसाठी श्री महालक्ष्मी देवीचा फोटो घ्यायचा आहे, चौरंग किंवा पाट असेल तरी देखील चालू शकतं. 5 प्रकारच्या झाडांचे 5 डहाळे लागणार आहेत. कलशामध्ये वाहण्यासाठी 1 रुपयाचं कॉईन, त्याचबरोबर सुपारी देखील घ्यायची आहे.